नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. वारी म्हणजे समाज एकत्र येण्याचे केंद्र. गेल्या कित्येक वर्षापासून पंढरीच्या पांडुरंगाची भेट घेण्यासाठी लहानापासून थोरापर्यंत गरीब श्रीमंत सर्वजण आपली तहान भूक हरवून पायी दिंडीतून वारीला जातात. पंढरपुरात उच्च नीच, गरीब श्रीमंत, लहान मोठा असा कोणता भेदभाव नसतो. त्यामुळे वारी म्हणजे सर्व समाज एकत्र येण्याचे एकमेव केंद्र आहे असे म्हणणे काहीच वावगे ठरणार नाही. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून या पवित्र भूमीत संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताई या चार भावंडाबरोबर संत तुकाराम, नामदेव, एकनाथ, चोखामेळा, गोरा कुंभार, सावंता माळी, संत जनाबाई, कान्होपात्रा, नरहरी सोनार यांच्यासारख्या संतांची मांदियाळी निर्माण झाली. चातुर्वर्णाधिष्ठित समाजव्यवस्थेत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्गाचे समाजात विभाजन झाले होते. वेद पुराणातील तत्त्वज्ञान समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचू शकत नव्हते. संस्कृतसारख्या अवघड भाषेतील तत्त्वज्ञान सर्वसामान्यांच्या आकलनापलीकडील होते. म्हणूनच 12व्या शतकाच्या उत्तरार्धात संत ज्ञानेश्वरांनी गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ मराठी भाषेतून लिहिला. अमृतालाही पैजेवर जिंकणाऱ्या या रसाळ भाषेतून त्यांनी भागवत गीतेतील तत्त्वज्ञान सोप्या भाषेतून सांगितले. समाजातील अनिष्ट रूढी परंपरांचा अतोनात त्रास त्यांना सहन करावा लागला. समाजात धर्माचा खरा अर्थ सांगण्यासाठी त्यांनी या यातना सोसल्या. त्यांच्या या समाज प्रबोधनाच्या कार्यात संत तुकाराम, संत नामदेव यांचाही मोलाचा वाटा आहे. सुमारे 700 वर्षापूर्वी संतांनी भागवत धर्माचा पाया रचला व विठ्ठल भक्तीचे महात्म्य सर्वसामान्यापर्यंत पोहोचवून वारकरी संप्रदायाची रचना केली. ज्ञानेश्वरांनी स्थापिलेल्या या संप्रदायाचे स्वरूप धार्मिक असले तरी मानवतेवर आधारित होते. समाजातील सर्वच स्तरातील लोकांना वेद पुराणांचा अर्थ जाणून घेण्याचा अधिकार आहे, हा संदेश त्यांनी दिला. म्हणूनच सर्वधर्मीयांना विठ्ठल आपला वाटू लागला. पुढील काळात त्यांनी पाच माध्यमातून पंढरीच्या विठ्ठलाला आराध्यदैवत करत समाजातील तेढ कमी करण्यासाठी आपल्या अभंगाची रचना केली आणि त्यातून सर्वसामान्यांना शब्दामृत मिळाले. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असे व्यवसायाने माळी असणाऱ्या संत सावता माळी यांनी अभंगाची रचना करताना आपला विठ्ठल माझ्या सोबत शेतातच असल्याचे म्हटले आहे. तर नरहरी सोनार म्हणतात, देवा तुझा मी सोनार तुझ्या नामाचा व्यवहार. तत्कालीन जातीव्यवस्थेमध्ये विठ्ठलाचे दर्शन घेताना संत चोखामेळाला काही नतदृष्ट लोक मारहाणी करतात, तेव्हा आपल्या जखमांना विसरत चोखामेळा साक्षात पांडुरंगाकडे तक्रार करत म्हणतात, धाव घाली विठू आता, धाव घाली विठू आता, चालू नको तू संत, बडवे मज मारिती ऐका काय अपराध, ऐका काय अपराध. संत जनाबाईंनाही असा त्रास सहन करावा लागला आणि म्हणून त्या आपल्या अभंगात विठ्ठलाला म्हणतात, मज ठेविले द्वारी नीच म्हणून बाहेरी, मज ठेविले द्वारी नीच म्हणून बाहेरी. यातून त्यांची पांडुरंगाची ओढ दिसून येते. त्या संत असल्या तरी त्यांना त्या काळात मंदिरात प्रवेश करण्यासाठी अनेकांनी विरोध केल्याने त्यांनी पांडुरंगाकडे आपली तक्रार मांडली आहे. संत नामदेवांनाही वर्णव्यवस्थेचा अन्याय सहन करावा लागला. त्यामुळे ते म्हणतात, माझे याती कुळ, माझे याती कुळ नाही त्वा पुशिले, अन्याय साहिले कोट्यानुकोटे, अन्याय साहिले कोट्यानुकोटे. अशा अनेक संतांना जातीव्यवस्थेचा या निखाऱ्यावरून चालत जावे लागले. तरीही या संत महात्म्यांनी समाज प्रबोधनाचे कार्य अखंडपणे सुरू ठेवले. अखेर साऱ्यांना एकत्र आणण्यासाठीच वारी सुरू झाली व माऊलीच्या पायाशी सारेच समान हा संदेश देत वारकरी आजही वारीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होताना दिसतात. म्हणूनच वारी म्हणजे सर्व समाज एकत्र घेऊन एका आदर्श समाजाची निर्मिती करण्याचे एकमेव केंद्र आहे. हे तितकेच सत्य आहे, हे तितकेच सत्य आहे. मित्रो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे, त्याचबरोबर कमेंट करावे अशी विनंती करतो आणि पांडुरंगाचे नामस्मरण करत राहावे अशी विनंती करतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बने, बारवाड.
वासुदेव म्हणा, वासुदेव म्हणा, वासुदेव.